नमस्कार, Ranjana Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी रेसिपी तुमच्याकरिता आणलेली आहे, नक्कीच बघा. स्वीट कॉर्नचा उपमा. स्वीट कॉर्नचा उपमा बनवणार आहे. चला बघूया सामग्री काय आहे ती. 2 स्वीट कॉर्न घेतले, त्याचे दाणे काढून घेतलेले आहे आणि 4-5 मिरच्या, 1 टमाटर, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडा रवा घेतलेला आहे, मोठा रवा घेतलेला आहे. त्यासोबतच कांदा आहे. घेऊया मस्त पातळ पातळ, कारण उपमा बनवत आहे तर त्यामुळे कांदा कापून घ्यायचा. कांद्याने उपमा खूप छान आणि मस्त टेस्टी बनते. टमाटर असते. आपला कापून झालेला आहे. बघा किती कशा पद्धतीने कापलेला आहे, छान आणि मस्त, खायला खूप छान लागते. आपण हे 5 मिरच्या घेतलेल्या आहे, हे मिरची कापून घेत आहे. हे पण असे छोटे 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 कापून घ्यायचे. कैचीनं पण कापू शकतो आपण, त्यापेक्षा कैचीने एवढे बारीक होत नाही, म्हणून चाकूने कापून घ्यायचे, तेवढी चांगली असते. मिरची आपली कापून झालेली आहे. आता आपण टमाटर कापून घ्यायचं. टमाटर बघा कसं कापायचं ते. हे 2 एकाचे 2 केलेले आहे. त्यानंतर आपण हे असं बघा असं कापून घ्यायचं. त्यानंतर बघा किती मस्त अशी बारीक कटिंग व्हायसाठी टमाटर असं पकडायचं, अर्ध्या याचा भाग करून खूप लवकर होते. असं पण आपल्याला खूप गडबड असते.
आता टमाटर पण आपलं कापून झालेलं आहे. आता सर्व सामग्री आपण जेवढी कांदा, मिरची आणि टमाटर कापून घेतलेला आहे, तर आता सुरुवात करूया आपण. आता गॅस ऑन करूया. गॅस ऑन केलेला आहे, त्यामध्ये तेल घालते आहे. बघा, गरम होईपर्यंत आपण स्वीट कॉर्न मिक्सर पॉटमधून काढून घेऊया. हे बघा, बारीक करून घेतलेलं आहे. थोडे स्वीट कॉर्न तसेच ठेवलेले आहे, त्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. थोडं बारीक आणि थोडे स्वीट कॉर्न तसेच ठेवायचे. पूर्ण बारीक केलं तर ते उपमा चांगला लागायचा नाही. आपण मोहरी घातलेली आहे एक अर्धा चम्मच. मोहरी कशी फुटते तडतडीत बघायचं. अर्धा चम्मच जिरा घातलेला आहे. मस्त झालेला आहे जिरा आणि मोहरी. आता याला आपण यामध्ये कांदा घालूया. त्याबरोबरच आपण आता कढीपत्ता घालतोय. हिरवी मिरची जे कापून घेतलेली होती ती घातलेली आहे. त्याला मस्त आपण एकत्र असं परतून घेऊया. कांदा आणि मिरची थोडी लालसर ब्राऊन कलर येऊ द्यायचा. बघा, यामध्ये आता आपण थोडा रवा भाजून घ्यायचा, कारण कच्चा कच्चा रवा चांगला लागणार नाही. त्याकरिता आपण रव्याला थोडा कांद्यासोबत भाजून घ्यायचं. मस्त असं भाजून घ्यायचं रव्याला. आता आपण यामध्ये स्वीट कॉर्न घालूया. हे बघा, यामध्ये आपण स्वीट कॉर्न घातलेला आहे. चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरा पावडर, हल्दी घातलेली आहे. यामध्ये आपण पहिले हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर घातलेलं नाही आहे.
आता ते आपण भाजून सगळे मसाले पॅनमध्ये घेतलेले आहे. याला कढईमध्ये घ्यायचं, कारण थोडं असं पसरवायला मोकळं पाहिजे, म्हणताना मी थोडी मोठी कढई घेतलेली आहे. घालायचं, मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालते आहे. यामध्ये पाणी घालायची गरज नाही, यामध्ये पाणी घालायची गरज नाही, कारण स्वीट कॉर्नलाच पाणी असतं, तर पाणी नाही घातलं तरी चालेल. त्याच वेळेस उपमा मोकळा आणि छान पोह्यासारखा बनणार. पाणी जर घातलं तर थोडा ढिला आणि ओला ओला होणार. तर तुम्हाला जर घालायचं असेल पाणी तर घालू शकता, तर असं गरज नाही आहे घालायची. आता आपण थोडं टमाटर घालते आहे. एक टमाटर जे कापून घेतलं होतं ते घातलेलं आहे, कारण टमाटर नंतर घालावं लागते, तर पहिले घातलं तर पूर्ण बारीक होऊन जाते, तर टमाटरची चव ते भाजीसारखी लागते, म्हणताना मी वरतून टमाटर घातलेलं आहे. त्याला थोडंच नरम होऊ द्यायचं. टेस्ट खूप छान आणि मस्त येते. बघा कसं मी मस्त झालेलं आहे. बघा किती सुंदर आणि सुरेख दिसत आहे, बघू शकता. खूपच मस्त, खूप टेस्टी नाश्ता. तर यामध्ये आपण कोथिंबीर घालायची. यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे टेस्टसाठी, खूप मस्त आणि टेस्ट खूप मस्त बनते त्याची. याला एकत्र करून घ्यायचं. झालेलं आहे, आपण पॉटमध्ये काढून घेऊया. बाउल्समध्ये आपण उपमा काढलेला आहे. खूप छान आणि टेस्ट 5 ते 7 मिनिटात नाश्ता बनलेला आहे स्वीट कॉर्नचा उपमा. नक्कीच बघा आणि नक्कीच खाऊन हेल्थ बनवा आणि मला कमेंटमध्ये कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.